नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये 25 मार्च, 26 मार्च, 27 मार्च, 28 मार्च आणि 29 मार्च अशा 5 दिवसांचा हवामान अंदाज असणार आहे. 25 मार्च रोजी राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, तर यामध्ये बघितलं तर लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल आणि सिंधुदुर्ग असेल. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. इतर संपूर्ण जे महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे पाहायला मिळणार आहे. 26 तारखेला संपूर्ण जे हवामान असेल कोरडे असेल, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नाही. त्यानंतर बघितलं तर 27 तारखेला सुद्धा संपूर्ण हवामान जे कोरडे आहे, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नाही. 28 मार्चला सुद्धा हवामान संपूर्ण कोरडे राहणार आहे, कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता नाही. पण 29 मार्चला 3 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, ज्यामध्ये धाराशिव, सोलापूर आणि सांगली या 3 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. या 3 जिल्हे सोडले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. तर या 3 जिल्ह्यामध्ये सोलापूर, धाराशिव आणि सांगली या 3 जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असेल. आणि जे 25 मार्चला आपण सांगितलेले लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असेल, ज्यामध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्यांचा वेगसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला वादळसुद्धा पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. त्यावेळेस विजेचे कडकडाटसुद्धा तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे बघितलं तर पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज होता, ज्यामध्ये 25 मार्च आणि 29 मार्च या दोनच दिवशी तुम्हाला 2-4 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. इतर संपूर्ण जे जिल्ह्यामध्ये जे आहेत हवामान कोरडे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.